Big boss मराठीच्या पाचव्या सीझनमधून घराघरात पोचलेल्या धनंजय पोवार म्हणजेच dp दादांना आपण सगळेच ओळखतो. आपल्या विनोदी स्वभावाने डीपीने महाराष्ट्रातील अनेक प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. सोशल मीडियावर तो आई व बायकोबरोबर अनेक मजेशीर आणि विनोदी व्हिडिओ शेअर करत असतो. त्याच्या व्हिडिओला चाहत्यांकडून चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. पण त्याने आता एका इंस्टाग्राम स्टोरीद्वारे आपण चित्रपटामध्ये एंट्री करत असल्याचं सांगितलं आहे. यावरून धनंजय एका हिंदी चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं कळलं आहे. इंस्टाग्राम स्टोरीद्वारे धनंजयने माहिती दिलेली आहे की मी तुम्हाला एका नवीन भूमिकेत दिसणार आहे. काही दिवसातच एक चित्रपट येत आहे जो अमेझॉनवर आहे. यामध्ये वेगवेगळे कलाकार आहेत. तसेच मकरंद देशपांडे सर आणि माझा जिवलग मित्र वैभव चव्हाणसुद्धा आहे. या इंस्टाग्राम स्टोरीमध्ये त्याने त्याच्या ब्लॉगच्या व्हिडिओची लिंक देखील शेअर केली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून त्याने चित्रपटाची माहिती दिली आहे. तसंच काही खास लुकही शेअर केलेला आहे. धनंजय पवारने त्याच्या यूट्यूब चॅनेलवर या चित्रपटासंबंधी एक ब्लॉग व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओद्वारे धनंजय हिंदी चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तो अभि अभिनेते मकरंद देशपांडे व बिग बॉसमधील वैभव चव्हाण आणि काही अन्य कलाकारांबरोबर दिसत आहे. सध्या बिग बॉस मराठीचा पाचव्या वर्षाचा विजेता सूरज चव्हाण आता मराठी चित्रपटसृष्टी गाजवण्यासाठी सज्ज झाला आहे. सूरज लवकरच मोठ्या पडद्यावर प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्याच्या आगामी चित्रपटाचं नाव झापूक झुपूक आहे. महाअंतिम सोया दिग दिग्दर्शक केदार शिंदे यांनी लवकरच सूरजला घेऊन चित्रपट बनवणार असल्याची घोषणा केली आहे आणि काही दिवसांपूर्वीच त्या चित्रपटाचा ट्रेलरसुद्धा प्रसिद्ध झाला आहे. आता आपण सूरज चव्हाणच्या झापूक झुपूक आणि धनंजय पवार यांचा हिंदी चित्रपट पाहण्यासाठी सज्ज व्हायलाच हवं.